सारखं असावं. समजून घ्या, हे पाय वेगळ्या पक्षाचे, कंबर छाती वेगळ्या पक्षाची आहे आणि मुंडकी वेगळ्या पक्षाची. कसं चालेल? सरळ चालणार नाही शरीर. पाय म्हणणार आता चाल, मुंडकं म्हणीन तर देख. सरळ सरळ पाहिजे. वरती शिंदे साहेब नगर विकास मंत्री, खाली पालकमंत्री, आमदार, नगराध्यक्ष, नगरसेवक, टॉप टू बॉटम.
नाही.
तुम्ही विहिरीत मोटर टाकता, हा? वेगळ्या कंपनीच्या मोटर असं घेता का? स्टार्टर वेगळ्या कंपनीचे, एकच कंपनी घेतो मोटर, नाही तर फुटबॉल कथा चालीन तर पाणी कसं जाईल. त्यामुळे एकच कंपनी, शिवसेना एकमेव कंपनी, टॉप टू बॉटम, तरच आपल्या शहराचा विकास होऊ शकतो. हे साध्या भाषेत मी आपल्याला समजून सांगितलंय.